आज आपण करणार आहोत mango milkshake. इथे मी मँगोची स्लाइस स्क्वेअरमध्ये कापून घेते आहे. आता मी त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. त्यासाठी मला एक बोल मँगो पल्प, एक बोल कोल्ड मिल्क, थंडगार दूध घेतलं आहे आणि थोडीशी साखर घेतली, कारण आंबा हापूस असल्यामुळे गोड आहे माझा आंबा खूप. सो चवीनुसार तुम्ही साखर ॲड करा. आता मी हे सगळं मिक्सरला लावून घेते. आता मँगो पल्प, दूध आणि साखर हे मी मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावून झालं आहे. अशी कन्सिस्टन्सी झाली आहे त्याची, छान दाखवते आता ग्लासमध्ये पोर करून. मिल्कशेक बरोबर खाण्यासाठी वर स्लाइसचे असे स्क्वेअर करून टाकणार आहे मी, त्यासाठी ते करून घेते. मिल्कशेक थंडगार वाटावा म्हणून त्याच्यात दोन बर्फ टाकले आहेत आणि आता हे स्क्वेअरमध्ये केलेलं स्लाइस तेही टाकते आणि असा आपला mango milkshake ready आहे. चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Gammat In Life.